आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून MPDA अंतर्गत जिल्ह्यात पहिलीच कारवाई करण्यात आली. या कारवाई अंतर्गत एका जणाला स्थानबद्ध करण्यात आले आहे. याबाबतची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी योगेश सावखेडकर यांनी दिली. आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी हातभट्टी गावठी दारूचे समूळ उच्चाटन करण्याबाबत गेल्या वर्षभरापासून मोहीम राबवली होती. त्या अनुषंगाने वाल्मिकनगर, पंचवटी, नाशिक या भागात हातभट्टी गावठी दारू विक्रेत्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यातीलच महावीर अरुण कौलकर वाघाडी याच्यावर MPDAनुसार कारवाई करण्यासाठी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी स्थानबद्धतेची कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. सदर आदेशानुसार महावीर अरुण कौलकर यास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. हातभट्टी गावठी दारू विक्रेत्यावर यापुढेही MPDA अंतर्गत स्थानबद्धाची कारवाई करण्यात केली जाणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी सावखेडकर यांनी दिली.
आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी हातभट्टी गावठी दारूचे समूळ उच्चाटन करण्यासाठी वर्षभरापासून एक मोहीम राबवली होती. त्यानुसार आमच्या जिल्ह्याचे अधीक्षक श्री शशिकांत गर्जे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पंचवटी, वाल्मिकनगर या भागात बरेचसे हातभट्टीचे गुन्हे उघडकीस आणले. त्यामध्ये महावीर अरुण कोलकर या इसमावर जवळजवळ 7 ते 8 गुन्हे नोंदवण्यात आले होते. त्यानुसार त्याच्यावर MPDA अंतर्गत कारवाई होण्यासाठी आम्ही माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी दिनांक 15/4/2024 रोजी सदर आरोपीस स्थानबद्ध करण्यासाठी आदेश पारित केले होते. त्यानुसार सदर आरोपीस मध्यवर्ती कारागृह नाशिक या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. हातभट्टी गावठी दारूवर नियंत्रण आणण्यासाठी यापुढेही हातभट्टी दारू, गावठी दारू विक्रेत्यांवर MPDA अंतर्गत कारवाई होण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात येतो.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.